महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत धक्कादायक गो गौप्यस्फोट केला आहे. आपण गृहमंत्री असताना तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला ईडी कारवाईपासून वाचवण्यासाठी ऑफर दिली होती, असा धक्कादायक गौप्यस्फोट अनिल देशमुख यांनी केला आहे. विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी एका व्यक्तीच्या माध्यमातून आपल्याला ही ऑफर दिली होती. समित कदम नावाचा व्यक्ती हा देवेंद्र फडणवीस यांचा निरोप घेऊन आला होता, असा आरोप अनिल देशमुख यांनी केलाय. त्यांच्या याच आरोपावर देशमुखांनी पुरावे द्यावेत असा देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. अनिल देशमुख यांनी केलेल्या दाव्यानुसार जी व्यक्ती देवेंद्र फडणवीस यांचा निरोप घेऊन गेली होती त्यांचे नाव समित कदम असे आहे. समित कदम हे जनस्वराज्य पक्षाचे युवा प्रदेश अध्यक्ष आहेत. या समित कदम यांनी अनिल देशमुखांच्या आरोप आरोपावर प्रतिक्रिया दिली आहे.
साहेबांची भेट होते, इतर सर्वच पक्षाच्या नेत्यांची भेट होते. त्यामध्ये असं काय तर फार मोठं सांगितल्यासारखं काय मला वाटत नाही आहे की ज्या गोष्टीला फार मोठी चर्चा करणं आणि त्या बाबतीत सारखं सांगणं असं काय फार मोठा विषय मला तो वाटत नाही आहे. फोटो हे काय सगळे जग जाहीर आहेत आणि सांगली मिरजेत त्या राज्यामध्ये मी एका घटक पक्षाचा राज्याचा अध्यक्ष आहे, त्यामुळं मला ह्या राज्यामधले सगळे राजकीय नेते ओळखतात. आदरणीय देशमुख साहेब त्या ठिकाणी विसरलेले आहेत. ते अन्न नागरिक पुरवठा मंत्री असतानापासून मी माझी त्यांची ओळख आहे. देवेंद्रजी फडणवीसांची माझी नंतर ओळख झालेली आहे, ज्या वेळेला या राज्यामध्ये आम्ही त्यांच्यामध्ये घटक पक्ष म्हणून सामील झालो त्यावेळेला, त्याच्या आधीपासून या देशमुख साहेबांची माझी ओळख आहे. आणि त्यामुळेच त्यांनी मला बोलवलं की बाबा तुझं कायमच आम्ही टी व्हीवरती आणि वर्तमानपत्रात बघतो की तू दिल्लीला ह्या आदरणीय अमितभाई शहांना भेटता, त्यांच्याशी तुमचे संबंध आहात, त्यानंतर प पंतप्रधानांच्या बैठकीमध्ये तुम्ही असतात, त्याबरोबर ह्या राज्यात तुम्ही असतात, देवेंद्रजींबरोबर आपण दिसतात, भाजप आणि इतर पक्षाच्या सर्व नेत्यांबरोबर आपण दिसतात. त्यामुळे मला त्या ठिकाणी वाटलं की तुमच्याशी मला हे संवाद करून काय मदत होण्यासारखं असेल तर हा त्यांनी सांगितलेला विषय होता. त्यामुळं त्यामध्ये त्यांनी ते सारखं सांगणं हे काय मला त्यामध्ये अर्थ आता वाटत नाही आहे. आणि मला तर एवढंच सांगायचं आहे की हे सारखे एकच फोटो दाखवणं आणि त्यावरती चर्चा करणं आणि संबंध आहेत संबंध आहेत सांगणं म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की त्यांचा उद्देश ह्या त्यांच्या बाबतीत काय झालं ह्यापेक्षा तीन वर्षांना हा विषय मांडून की कशा पद्धतीनं त्यांच्या बाबतीत हे चुकीचं झालं हे सांगायच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे तीन वर्षांना मांडलेला जो विषय आहे ह्यामध्ये आम्हाला हे उद्देश दिसतोय की ह्यामध्ये फक्त आणि फक्त देवेंद्रजी फडणवीस ह्यांना कसं इलेक्शनच्या आधी डॅमेज करता येईल ह्याचा प्रयत्न मला निश्चितरित्या यातनं दिसतोय. दुसरा मला काय आता त्यातनं अर्थ वाटत नाही आहे. आणि आता हा विषय रटाळा झाला, सारखं तीच चर्चा तीच चर्चा. आता अनिल देशमुखांचं डोकं फिरलं ह्याच्या पलीकडे मला बोलायला काय शब्द नाही.
ते ते म्हणतात की तुम्ही एक लिफाफा घेऊन त्यांच्याकडे गेला होता, तसा तुम्ही लिफाफा लिफाफा घेऊन गेला होता काय काय यात पत्ते वाटतात.
लिफाफा घेऊन त्यात कितपत आहे? प्रतिज्ञापत्र त्यावर.
तसं काहीच नाही आहे. त्यांना सांगितलं ना की अशा पद्धतीची काहीच विषय नाही आहे. त्यांची माझी भेट झाली, त्यांनी माझ्याकडे मदत मागितली प्रामाणिकपणे, आम्ही मदत करायचं त्यावेळेचा विषय होता. ह्याच्या पलीकडे काय नाही. मग हाच होता तर तीन वर्ष तुम्ही काय करत होता? त्यामुळे आता ह्याच्यापेक्षा जास्त मला बोलण्यासारखं काय वाटत नाही आहे. त्यामुळं ह्या विषयाला थांबवून आमच्याकडे पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, तो विषय मला गंभीर वाटतो. मला माझ्या जनतेच्या सेवेसाठी त्या अडचणींमध्ये मला जाणं जास्त महत्त्वाचं दिसतं यापेक्षा.
एक एक शेवटचा प्रश्न, संजय राऊत यांनी सांगितलं की तुमचे आर एस एसचे संबंध आहेत.
त्यांच्या बाबतीत दखल घेण्याची गरज नाही आहे. देवेंद्रजींचा विषय आला की ते बोलतात, अनिल देशमुखांच्या पुढचा टप्पा तो आहे, त्यामुळे त्याच्या बाबतीत मला काय बोलायचं नाही.
शिंदे साहेब अडकले, अजित पवार अडकले.